सर्वांना जय गुरुदेव. मला माहीत आहे इथे पांडुरंग साध्या वेशात आहे, प्रामाणिकपणा माझ्या पेशात आहे, सुसंस्काराची ग्रामगीता माझ्या खिशात आहे, म्हणूनच आई वडील माझ्या हिस्स्यात आहे, म्हणूनच आई वडील माझ्या हिस्स्यात आहे. सुसंस्काराची, मानवतेची, मानवी नीतिमूल्याची गाथा का ग्रामगीता व वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना वंदन करून त्यांच्याच विचारांचा वारसा लाभलेले उपस्थित सर्व मंडळींनो, मी स्मित भाग्यश्री सचिन भोयर आज राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या विचारांचे चिंतन करण्यासाठी उभं आहे. मग महाराष्ट्राचा, मग महाराष्ट्राचा, मग मराठीचा, मग मानवतेचा, मग माणुसकीचा, मग महाराजांचा, मग मरेल पण वाकणार नाही अशा स्वाभिमानी मराठी बाण्यांचा. आणि हो, माणूस द्या मज माणूस द्या ही भीक मागता प्रभू दिसला अशी आर्त हाक देणाऱ्या तुकडोजी महाराजांना अपेक्षित असणारा देव माणूस निर्माण होणे या सुसंस्काराची कालही गरज होती, आजही आहे आणि उद्याही राहील. मग कोणी काहीही म्हणो, आम्ही प्रगती करून त्या लांब चंद्रावर जरी राहायला गेलो तरी सुसंस्काराची कालही गरज काल होती, आहे आणि सदैव राहील. सुसंस्कार म्हणजे काय? सुसंस्कार म्हणजे विचाराची खाण, सुसंस्कार म्हणजे ज्ञानाची जात, सुसंस्कार म्हणजे अज्ञानावर मात, सुसंस्कार म्हणजे मानवतेची साथ, सुसंस्कार म्हणजे मानवतेची साथ. संस्कार म्हणजे काय? संस्कार म्हणजे शिस्त, संस्कार म्हणजे विनम्रता, संस्कार म्हणजे मानवता, संस्कार म्हणजे थोड्या मोठ्यांचा आदर. सुसंस्कार म्हणजे काय? माझ्या शिवबा राजांना पहा, जिने मस्तक नतमस्तक झाल्याशिवाय राहत नाही, अशा राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंच्या सुसंस्काराच्या मुशीतून त्यांनी मराठी स्वाभिमानी स्वराज्याचे निर्माण केले. 18 पगड जातीचे, 12 बलुतेदारांचे, शेतकऱ्यांचा, स्त्रियांचा आदर असणाऱ्या या सुसंस्काराची पायाभरणी मा जिजाऊंनी आपल्या शिवबात केल्याचा पदोपदी अनुभव येतो. सुसंस्कार म्हणजे काय? स्वामी विवेकानंदांनी अमेरिकेच्या शिकागो परिषदेत "My brothers and sisters of America" या वाक्याने भारतीय संस्कृतीचे, संस्काराचे जगाला नव्याने ओळख करून दिली. सुसंस्कार म्हणजे काय? एकदा तरी श्यामची आई हे पुस्तक वाचून अनुभव घ्यावा म्हणजे सुसंस्कार. सुसंस्कार म्हणजे काय? या महाराष्ट्राला जो समृद्ध संतांचा वारसा लाभला आहे ना, तीच सुसंस्काराची खाण आहे. म्हणून तुका म्हणे तोची संत, सोसी जगाचे आघात, तन मन धनाने जे समाजासाठी झटतात, जगतात आणि वेळ पडला तर मरण सुद्धा पत्करतात, ते असतात संत. जे राष्ट्रासाठी लिहितात, बोलतात, वाचतात आणि राष्ट्रासाठी मरण पत्करण्याची ज्यांना नसते खंत, ते असतात राष्ट्र संत.
आणि म्हणूनच राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी सुसंस्काराचे महत्त्व ओळखून सामुदायिक प्रार्थनेतून सुसंस्कार जनमानसात रुजवले. आज गावागावात पंथ, संप्रदाय, राजकारण, धर्मकारण यामुळे सतत याची अडव त्याची जिरव, त्याची जिरव याची अडव आणि पैशावाल्याची पालखी खांद्यावर मिळव या परिस्थितीतून मार्ग काढण्यासाठी घरात सुसंस्कारासाठी माता, घरात सुसंस्कारासाठी माता, हिंदू धर्मात भगवद्गीता, गावागावात ग्रामगीता आणि देशात सुसंस्कारासाठी संविधानाची गाथा, संविधानाची गाथा. ह्याच नावाने पोथ्या वाचाव्यात आता, सोडून साऱ्या भाकडकथा, वाचावीत फक्त ग्रामगीता आणि संविधानाची गाथा, वाचावीत फक्त ग्रामगीता आणि संविधानाची गाथा. आणि हे सर्व साध्य होईल आईंच्या संस्कारातून, गुरुजींच्या शिकवण्यातून आणि समाजाच्या आचरणातून. इंजिनियर, डॉक्टर, शास्त्रज्ञ, राजकीय नेते यांच्या जशा फॅक्टऱ्या सुरू आहे, त्यासोबतच सुसंस्कृत माणूस घडवण्याचा सॉफ्टवेअर सतत डाउनलोड करावा लागेल. नाहीतर इंजिनियर, डॉक्टर, शास्त्रज्ञ यांचे हार्डवेअर कधी राक्षस बनून समाजाचे भक्षक बनतील हे सांगता येत नाही. आणि जर समाजाला सुसंस्काराचे देणे कमी पडले तर आमच्या ताईवर दिनढवळ्या अत्याचार होतो. डॉक्टर गर्भातच मुलींना मारतात, इंजिनियरने बांधलेले पूल 2 दिवसात पडतात, व्यापारी भेसळ करतात. आणि राजकारणात जर सुसंस्कार कमी पडले तर आम्ही मतदान केलेले डोके खोके घेऊन बोके होतात आणि मतदारांना धोके देतात आणि पचवून साला माल वरून म्हणतात बी, काय झाडी काय डोंगर येत मोके, आता सांगा यांना कोण रोके. चला मग प्रार्थनेबद्दल मी तुम्हाला अजून माहिती देईल. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सर्व धर्मात प्रार्थनेला अनन्यसाधारण महत्व आहे. प्रार्थना म्हणजे काय? प्रार्थना म्हणजे परमेश्वर व मानव यांच्यातील दुरावा कमी करण्याचे साधन. आणि म्हणूनच राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी प्रार्थनेचे महत्व जनमानसात रुजवले. आजच्या विखुरलेल्या समाजाला सामुदायिक प्रार्थनेतून सकारात्मक ऊर्जा प्राप्त करून देण्याचे काम राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी केले. हे प्रार्थना गुरुदेव से यह सर्व सम संसार हो, अति उच्चतम जीवन बने परमात्मय व्यवहार हो, ना हम रहे अपने लिए हमको सभी से गर्ज है, गुरुदेव यह आशीष दे जो सोचने का फर्ज है. ही संपूर्ण प्रार्थना म्हणजे साऱ्या जीवनाच्या प्रश्नांचे उत्तर आहे, साऱ्या जीवनाचा सार आहे. इथे संकुचितपणाला मुळीच वाव नाही. प्रार्थनेपुढे जात पात, धर्म, संप्रदाय याचे सर्व बंधने गळून पडतात, सर्व बंधने गळून पडतात. जगाला सर्व धर्म समभाव सांगणारे आपल्या भारतीय संस्कृतीचे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या विचारातून निघालेली प्रार्थना म्हणजे अमृत संजीवनी आहे असे म्हणणे वावगे ठरणार नाही. हजार असतील धर्म आमचे, हजार असतील धर्म आमचे, लाख असतील जाती, पण ज्याच्यात मिसळायचं आहे ती एकच आहे माती, ती एकच आहे माती. तोडून साऱ्या जातीपाती, तोडून साऱ्या जातीपाती, आम्ही फक्त जोडू माणुसकीची नाती, आम्ही फक्त जोडू माणुसकीची नाती, असा संदेश ते वारंवार लोकांना देतात. ते म्हणत, कशाला पंढरी जातो रे बाबा, कशाला काशी जातो, असे म्हणत आपल्या दिखाव्या व वेगळ्या धार्मिक गोष्टींना विरोध करत आपल्याच गावाला काशी पंढरी करण्याचा सल्ला ते देतात. प्रार्थना म्हणजे काय? प्रार्थना म्हणजे काय? प्रार्थना म्हणजे अज्ञानाकडून ज्ञानाकडे जाण्याचा प्रवास. प्रार्थना म्हणजे संसारातील जटिल प्रश्नांची उत्तरे. प्रार्थना म्हणजे ज्ञान, बुद्धी, परमेश्वर यांचा त्रिवेणी संगम. प्रार्थना म्हणजे सर्व धर्म समभावाचे प्रतीक. प्रार्थना म्हणजे ज्ञान साधनेचा सोपा व सरळ मार्ग. प्रार्थना म्हणजे गावातील मूलभूत विकासाचा मूलमंत्र. प्रार्थना म्हणजे भारतीय घटनेचा उद्देशाचा सार. आणि प्रार्थना म्हणजे परमेश्वराच्या जवळ जाण्याचा सोपा व सरळ मार्ग. आणि म्हणून मला वाटते की प्रार्थना ही ईश्वर भक्तीचा साधा सोपा साधन आहे. म्हणून राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात, सर्व भक्तींच्या साधनामध्ये प्रार्थना हे श्रेष्ठ साधन असून ते सर्वांना सहज साध्य आहे, सहज साध्य आहे. प्रार्थनेसंबंधित महाराज म्हणतात, प्रार्थना मानव्या शिक्षणाची शाळा, ग्राम संस्कृती मुख्य जिव्हाळा, भेद कल्पना जाते रसातळा, प्रार्थनेच्या मुशी माझी, प्रार्थनेच्या मुशी माझी. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या काही इतर पैलूबद्दल मी तुम्हाला सांगतो. क्रांतिकारकांच्या रक्ताच्या थेंबा थेंबातून, अनेकांच्या त्यागातून, नेत्यांच्या बलिदानातून या देशाला स्वातंत्र्य मिळाले. पण ते एवढे सहज नव्हते. हे ज्यांनी केले त्यामध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी सुद्धा समाज सेवा ते देश सेवा असा प्रवास करत भजन कीर्तनाच्या माध्यमातून "बेकार न बैठो नौजवानो, कुछ ना कुछ किया करो" असं म्हणत तरुणांना पराक्रमाचा, कर्तव्याचा नवा मूलमंत्र दिला. आठवतो, आठवतो तो नागपंचमीचा दिवस? 16 ऑगस्ट 1942 रोजी विदर्भातील काही गावी, आष्टी, चिमूर, यावली या गावी आदरणीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या प्रेरणेने स्वातंत्र्य लढा लढला गेला. महात्मा गांधी यांच्या भारत छोडो या आंदोलनात विदर्भातून धगधगता निखार देण्याचे काम राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी केले. 1942च्या स्वातंत्र्य लढ्यात अभूतपूर्व असा रंग भरला.
बासरी सोडून द्या, बना सुदर्शनकारी, असा संदेश ते देत होते. अब काहे को धूम मचाते हो, या भजनातून इंग्रजांना इशारा देत महाराज म्हणाले, झाड झडूले शस्त्र बनेंगे, भक्त बनेगी सेना, पत्थर सारे बॉम्ब बनेंगे, नाव लगेगी किनारे, नाव लगेगी किनारे. इंग्रजांच्या विरोधात जी क्रांतीची ज्वाला भडकत होती, ब्रिटिशांच्या रोषाची तमाम न बाळगता प्रथमच अशी तिरंगा ध्वज फडकवण्यात आला. युवकांनी इंग्रजांविरुद्ध उभे व्हावे म्हणून महाराज म्हणतात, अग्नी भडकला युद्धाचा अन तू आळशी होऊन बसे, तरुण असून रक्त न उसळे, नौजवान तुज म्हणावे कसे. लाव छातीला माती, सैन्यामध्ये भरती व्हाया, देशासाठी धर्मासाठी अर्पण कर आपली काया, देशासाठी धर्मासाठी अर्पण कर आपली काया. यामुळे लोकांच्या मनात क्रांतीच्या ज्वाला भडकत होत्या, ज्याला पेटते ठेवण्याचे काम राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी केले. सर्व जाती धर्माच्या लोकांना आपल्या अमोघ वाणी आणि कृतीने विश्वास निर्माण करून त्यांना स्वातंत्र्य लढ्यासाठी उभे केले. चिमूर या गावी युनियन जॅक उचलून प्रथमच तिरंगा ध्वज फडकवण्यात आला. देशाची पहिली स्वातंत्र्य झालेल्या देशाची दखल खुद्द सुभाषचंद्र बोस यांनी सुद्धा घेतली. आणि जो हा स्वातंत्र्य लढ्याचा वणवा पेटला, तो देश स्वातंत्र्य होईपर्यंत पेटतच राहिला, पेटतच राहिला, पेटतच राहिला. शेवटी एवढेच म्हणेल, असेल जरी पदरात आसवांचे दान मित्रा, असेल जरी पदरात आसवांचे दान मित्रा, मनात जपून ठेव राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची खाण मित्रा. या देशाचे, या धर्माचे काय करायचे ते तूच ठरव आता. फुलवायचे फुलबाग की घडवायचे स्मशान मित्रा, फुलवायचे फुलबाग की घडवायचे स्मशान मित्रा. शेवटी एवढेच म्हणेल, शेवटी एवढेच म्हणेल, प्रार्थनेशिवाय जीवनाला किंमत नाही. नीट ऐका बरं का. प्रार्थनेशिवाय जीवनाला किंमत नाही, ग्रामगीतेशिवाय समाजाला हिंमत नाही. आणि आम्ही संत महापुरुष सोडून दुसऱ्या कोणापुढे झुकत नाही, क्योंकि झुकने का नहीं, क्योंकि झुकने का नहीं. झुकायचं ते फक्त तिरंग्यापुढे, झुकायचं ते फक्त शिवबापुढे, झुकायचं ते वैराग्य गाडगे बाबापुढे, झुकायचं ते राष्ट्रसंत तुकडोजी महाराज व त्यांच्या ग्रामगीतेपुढे, झुकायचं ते फक्त जगाला समतेचा, न्यायाचा संदेश देणाऱ्या सामुदायिक प्रार्थनेपुढे, सामुदायिक प्रार्थनेपुढे. मनपूर्वक धन्यवाद.